नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठून बोलताय?
मी रत्नागिरी जिल्हा, वाटद गाव आहे, वाटद खंडाळा.
वाटप?
वाटद.
वाटद, हां. रत्नागिरी वाटद, ओके.
हा हा.
हां.
जयगड, जयगड आहे ना, त्या साईडला.
जयगडच्या साईडला, ओके. बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
मीच होतो.
तुम्ही, बरं. आणि शिक्षण काय आलं आहे?
10वी.
10वी. काय करता?
माझा टेम्पो आहे आणि आंब्याचा व्यवसाय आमचा.
हां, रत्नागिरी हापूस.
हा हा.
बरं, आणि इन्कम किती?
25,000 आहे.
25,000, ओके. आणि जात कुठली आहे?
हिंदू सुतार.
हां?
हिंदू सुतार.
सुतार, ओके. हां, बरं. म्हणजे चारी समाज, सुतार समाज, ओके.
हा हा.
बरं, आणि हे 1900 कितीमधले आहात?
75.
75मधले. लग्न झालं होतं पहिलं?
नाही नाही, 29/12/75.
29/12/75. पहिलं लग्न झालं नाही आहे?
नाही नाही.
बरं, आणि काय घर वगैरे कसं आहे?
घर असं चिरेबंदी, कौलारू.
कौलारू आहे. आणि घरात कोण कोण राहतात?
आई आहे, वडील वारले, बहिणीचं लग्न झालं.
हां.
दोन भाऊ आहेत.
दोन भाऊ आहेत अजून?
हा.
म्हणजे तुम्ही पकडून तीन भाऊ.
हा, तीन भाऊ.
आणि बहिणी किती?
बहीण आहे एक, तिचं लग्न झालं.
एक, तिचं लग्न झालं, ओके. आई वडील? आई आहे, वडील नाहीत?
हा.
ओके, बरं. 1975, बरं. आणि ठीक आहे. आणि तुम्हाला मुलगी कशी पाहिजे?
आता काय वयानुसार काय कुठल्या पण जातीतली, असं काय अट नाही तेवढी.
हां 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 हां.
कारण ते सुतारावरती भेटत नाही कुठे काय, इकडे म्हणजे आलं इकडे
ना, असं काय नाही आहे, सुतार समाजाची पण भेटू शकेल, कारण असं काय नाही आहे, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणार आहे. तुम्हाला भेटणार सुतार समाजाची.
आम्ही प्रयत्न केला, पण ते कसे मुलींची अट, मुंबईवाला पाहिजे, नोकरीवाला.
नाही नाही, असं काय नाही. तुम्ही कुठून कुठून ह्याला रत्नागिरी ना?
हा, रत्नागिरी.
1975, ओके. ठीक आहे, असू दे, बघूया बघूया. मी सगळ्यांकडे पोचवतो हा व्हिडिओ, कारण बऱ्याच सुतार मुलं मुली आहेत. हां, त्यांच्यापर्यंत पण पोचवतो आणि अजून पण शेअर होणार सगळीकडे. टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कॉल येतील, स्वतःहून कॉल येतील, काय टेन्शन घेऊ नका. आणि जर नाही भेटलं तर मग दुसरं बघितलं तरी चालेल, असं काही नाही. तुम्ही बघा कसं काय ते.
हा, चालेल.
हां, मात्र कॉल येतात ना तुम्हाला, ते मात्र खात्री करा कॉलची, कारण समोरचे कॉल खरे आहेत की खोटे आहेत याची खात्री केल्याशिवाय भानगडीत पडू नका. लग्न एकदाच करा, सुरक्षित करा. हां, कारण समोरची मुलगी एजंट कोणतरी घेऊन येईल आणि दाखवेल तर हां, तर त्यांचा पत्ता घ्यायचा.
हां, हां.
आणि त्या पत्त्यावर स्वतः भेटायला जायचं, खरा पत्ता आहे का बघायचं आणि तसं जायचं. हां, कोणी फसवेल वगैरे, तर ती काळजी घ्या, कारण कुठे फसू नका इतकंच म्हणणं आहे, कारण माझं नाव बदनाम होईल त्याने. आणि सुरक्षित व्यवहार करा काय ते, कारण आजकाल बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे, बऱ्यापैकी फ्रॉड लोक आहेत, तर त्याच्यामुळे काळजी घेऊन हे करा, कारण एवढे वर्ष आता थांबलात तर आता व्यवस्थितच करा. हं? ठीक आहे, चालेल. मी जास्तीत जास्त हे शेअर करतोय. मित्रांनो, हे बघा.
व्यवसायामध्ये आम्ही सुतारकाम पण करतो.
हां हां, सुतारकाम पण करता, बरं बरं. बरं. नमस्कार मित्रांनो, हा मुलगा जो आहे ना तो रत्नागिरीमधला आहे, 1975मधला आहे, सुतार समाजाचा आहे. जर सुतार समाजामध्ये मित्रांनो जर कुठे तुमच्या आजूबाजूला कोण मुलगी नसेल तर तुम्ही इतर समाजाची सुचवला तरी चालेल त्यांना, पण शक्यतो सुतार समाजाचीच सुचवा, कारण ते आतापर्यंत आपल्या समाजासाठी राहिले तर त्यांना सुतार समाजाची मिळेल एवढी मला आशा आहे आणि मिळणार शुअरली, काय हरकत नाही, कारण माझ्याजवळ बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट लिस्ट आहे, तर त्यामध्ये मी पण शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, हा जो मित्र आहे आपला, तर त्याचं लग्न झालं तर आपल्याला आनंद वाटणार सगळ्यांना. त्याच्यामुळे हे आपण जे काम करतो ते पुण्याचं काम करतो, आपल्याला परमेश्वर माहिती नाही, निदान पुण्य तरी मिळवू शकतो. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, भरपूर शेअर करा. रत्नागिरीकरांनो, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, कारण तुमचा मित्र आहे, माझा मित्र आहेच, पण त्याशिवाय तुमचा मित्र आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर याचं लग्न जुळू दे, इतकंच.